नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सुप्रीम कोर्टाने आज राज्यातील फडणवीस सरकारांना आदेश दिलेला आहे की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आगामी चार महिन्यामध्ये घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि याच अनुषंगाने आगामी चार आठवड्यामध्ये याबाबतचे सर्व तयारी करण्यासही आदेश या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. खरं पाहिलं तर गेल्या आठ वर्षापूर्वी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या, त्याचबरोबर महानगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या होत्या. यानंतर आता या निवडणुका होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत असतानाच फलटण तालुक्यामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगानं आता मोर्चे बांधणीला गती येणार आहे. फलटण तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष, याचबरोबर राजेगट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यामध्ये खऱ्या अर्थाने प्रमुख लढत होणार आहे. याबरोबरच फलटण तालुक्यामध्ये कार्यरत असलेला राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, वंचित बहुजन आघाडी आणि आर पी आय या पक्षही आता मोर्चे बांधणीला गती देणार असल्याचं या ठिकाणी संकेत मिळत आहेत. फलटण तालुक्याचा विचार केला तर फलटण तालुक्यामध्ये फलटण नगर परिषदेच्या पंचवीस जागा आहेत, तर जिल्हा परिषदेच्या सात जागा आणि पंचायत समितीच्या चौदा जागा आहेत. गत पा-, पाच गत गत आठ वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती यामध्ये राजे गटाने या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवरती पूर्ण वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. जिल्हा परिषदेच्या सात पैकी सहा जागा राजे गटाने जिंकल्या होत्या, तर एक जागा माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या गटाला या ठिकाणी मिळाली होती. तर पंचायत समितीमध्ये तब्बल चौदा पैकी बारा जागा या राजे गटाने जिंकल्या होत्या, तर या दोन जागा या विरोधी गटाला या ठिकाणी माजी खासदार यांच्या गटाला या ठिकाणी मिळाल्या होत्या. नगरपालिकेमध्ये पंचवीस नगरसेवकांपैकी तब्बल सतरा नगरसेवकांच्या जागा या जवळपास सोळा ते सतरा जागा या राजे गटाने जिंकल्या होत्या, तर विरोधी गटाला या ठिकाणी जेमतेम आठ ते नऊ जागांवरती म्हणजेच माजी खासदार गटाला आठ ते नऊ जागा या ठिकाणी मिळाल्या होत्या. सध्या फलटण तालुक्यातील राजकीय परिस्थितीमध्ये बदल झालेला आहे. तब्बल तीस वर्ष एकाती राजे गटाकडे आमदारकी असलेली या ठिकाणी सत्तांतर झालं आहे आणि महायुतीचे म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सचिन पाटील या ठिकाणी निवडून आलेले आहेत. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या फलटण तालुक्यातील निवडणुका अतिशय संघर्षमय होणार असल्याचं चित्र या ठिकाणी असतानाच सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी आता निवडणुका घेण्याचे आदेश दिले असल्यामुळे फलटण तालुक्यामध्ये जोरदार मोर्चे बांधणीला सुरुवात होणार असून Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून याकडे आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे.
आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं, फलटण तालुक्यातील सात जिल्हा परिषद, त्याचबरोबर फलटण शहरातील पंचवीस नगरसेवकांसाठी कोण कोण इच्छुक आहे हे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. अ, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.